नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे महायुतीने शिर्डीसाठी आठवले यांची उमेदवारी जाहीर करावी शहरात दक्षिणेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक जागा न मिळाल्यास महायुतीचे काम करणार नसल्याचा इशारा रिपाईसह संपूर्ण आंबेडकरी अनुयायी यांना वेगळा विचार करण्याची वेळ आणू नये सुनील साळवे तर दोन हजार दहापासून महायुतीबरोबर असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सत्तेत वाटा देण्यासाठी शिर्डी आणि सोलापूरची जागा देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले या दोन्ही जागेवर विचार न झाल्यास रिपाईसह संपूर्ण आंबेडकरी अनुयायी वेगळा विचार करणार असल्याचा इशारा देऊन दबाव तंत्राचा वापर रिपाईच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुरू केला आहे स्टेट बँक चौकातील एका हॉटेलमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुनील साळवे शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे जिल्हा सरचिटणीस विजय भांबळ जिल्हा कार्याध्यक्ष लॉरेन्स स्वामी ज्येष्ठ नेते संजय कांबळे युवक जिल्हाध्यक्ष विवेक भिंगार दिवे युवक जिल्हा सरचिटणीस गौरव साळवे युवक तालुकाध्यक्ष जयराम आग्रे कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष योगेश त्रिभुवन महिला जिल्हाध्यक्ष आरती बडेकर शहर जिल्हाध्यक्ष माया जाधव नगर तालुकाध्यक्ष विनाश भोसले तालुका कार्याध्यक्ष कृपाल भिंगार दिवे सारिका गांगुर्डे युवराज गायकवाड शिवाजी शिरोळे बापू जावळे लोकेश बर्वे गणेश कदम विजयकुमार ठोंबे सिद्धांत दाभाडे आद्यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते प्रतिनिधी अजर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षाचे उमेदवार आणि मतदारसंघाबाबत संपूर्ण राज्यासह देशामध्ये चर्चा सुरू आली झालेली आहे रिपब्लिकन पे पक्ष गेल्या दहा वर्षापासून भाजपासोबत आहे पूर्वी शिवसेनेच्या आणि भाजपची युती होती रिपब्लिकन पक्ष ज्यावेळेस महायुतीमध्ये सहभागी झाला त्यावेळेस युतीचं महायुतीमध्ये रूपांतर झालेलं आहे महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी शिर्डी हा केंद्रीय मंत्री रामदासजी आठोले साहेबांसाठी आणि सोलापूर हा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजा बसरोदे यांच्यासाठी हा मतदारसंघ मिळाला पाहिजे रिपब्लिकन पक्षाला मित्रपक्षाने दोन जागा सोडाव्यात अशी रिपब्लिकन कार्यकर्त्यांची आणि आंबेडकर अनुयायांची प्रामुख्याने मागणी आहे आणि ही मागणी अत्यंत योग्य असून सर्व सर्वच कार्यकर्त्यांची सर्वच केंद्रीय कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची राज्य कार्यकारिणीची आणि राज्यातील सर्व जिल्हाध्यक्षांची हीच आग्रहाची मागणी आहे की शिर्डीमध्ये रामदास साहेबांना उमेदवारी मिळावी आणि सोलापूरमध्ये राजाभाऊ सोर्देंना उमेदवारी मिळावी भाजपाने आणि मित्रपक्षाने ह्या दोन जागा देऊन ह्या दोन्ही जागा निवडून आणि जबाबदारी घ्यावी अशी आमची मागणी आहे आणि तशी चर्चा झाल्याचं काही दिसत नाही त्यामुळे कार्यकर्ते अस् अस्वस्थ झाले आहेत कार्यकर्ते गंभीर झालेले आहेत आणि त्यामुळं जर रिपब्लिकन पक्षाला आमच्या दोन जागा नाही दिल्या तर रिपब्लिकन पक्ष महायुतीबरोबर वर राहील याची गॅरंटी देता येत नाही कारण कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र भावना आहेत आठवले साहेबांना उमेदवारी दिलीच पाहिजे तो आमचा हक्क आहे कारण रिपब्लिकन पक्षाची राज्यासह अठ्ठावीस राज्यामध्ये देशामध्ये रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्ष काम करतो आहे संपूर्ण देशामध्ये भाजपला रिपब्लिकन पक्षाची मतं मिळणार आहेत राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मतं मिळणार आहेत आमची मतं कमी प्रमाणात आहेत प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये दीड लाख दोन लाख अडीच लाख सव्वा दोन लाख या दरम्यान रिपब्लिकन पक्षाची मतं आहेत आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या मतावरच उमेदवार कोण निवडून येणार हे गणित निश्चित होणार आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही जरी आमच्या मतावर निवडून जरी नाही आलो तरी आमच्या मतामुळं समोरचा मित्र पक्षाचा उमेदवार नक्कीच निवडून येतो एवढं वोटिंग रिपब्लिकन पक्षाचं आहे रामदास आटलेच्या आदेशानं वोटिंग करणारा तो मतदार वर्ग आहे आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे की शिर्डी आणि सोलापूर हे दोन मतदारसंघ आम्हाला सोडावेत अन्यथा आम्ही वेगळा विचार करू याबद्दल कुठल्या प्रकारची शंका नाही धन्यवाद खासदारकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि सगळीकडं इलेक्शनचं वातावरण असताना आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच जागा आहेत त्या पाच जागेपैकी आम्ही दोन जागेची आग्रह धरलेला आहे एक जागा शिर्डी आणि दुसरी जागा सोलापूरची कारण की आम्ही महायुतीमध्ये बरेच वर्षापासून काम करतो एकदम निस्वार्थपणे त्यांचं काम करत आलेलो त्याचसाठी कुठंतरी आम्हाला आमची भागीदारी भेटावा याच्यामुळं आम्ही आमच्या यात पाचपैकी दोन जागा आम्ही मागत आहोत आणि जर त्या जागा आम्हाला दिल्या नाही तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ शकतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना शिर्डीमधून लोकसभा जी उमेदवारी मिळावी तसेच सोलापूरमधून राजाभाऊ सरोदे यांना उमेदवारी मिळावी हा प्रामुख्यानं पक्षाचा अजेंडा आहे आणि जर आमच्या पक्षाला या ठिकाणी मित्रपक्षाने जागा दिल्या नाही तर यदा कदाचित आम्ही या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला वेगळा विचार करून मित्रपक्षाला एक सूचना म्हणून आम्ही या ठिकाणी देऊ शकतो हा आदेश म्हणून किंवा त्यांना आव्हान म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना सूचित करतो की त्यांनी आमचा विचार करावा रामदाजी आठवले साहेब हे आमचे अस्मितेचा आणि शिर्डी या मतदारसंघातीला त्यांची उमेदवारी हा महत्त्वाचा विषय आमच्या समाजाच्या पुढं आणि कार्यकर्त्यांच्या समोर आहे आमदार आठवले साहेब हे मंत्री असताना त्यांच्या पुढं समाजाच्या आणि संपूर्ण रिपब्लिकन पक्षाला मूळ प्रभावामध्ये आणण्याचा हा त्यांचा कार्यक्रम असल्यामुळं आठवले साहेबांना जर उमेदवारी जर नाकारली तर सगळ्यात मोठा समाजावर घात केल्यासारखा हा प्रश्न निर्माण होणार आहे तेव्हा भाजपने हा सामाजिक प्रश्न म्हणून आठवले साहेबांना उमेदवारी द्यावी असे आम्ही संपूर्ण रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समाजाच्या वतीनं बौद्ध समाजाच्या वतीने मागणी करत आहोत नामदार रामदासजी आठवले साहेब यांना शिर्डी मतदारसंघामधून भाजपने यांना तिकीट देण्यात यावे जर यांनी जर अशी जर तिकीट नाही दिली व साहेबांना कुठल्याही याची जर त्यांनी साहेबांची दखल नाही घेतली तर पूर्ण आमचे भीम भीमसैनिक व महाराष्ट्रामध्येच काय भारतामध्ये कुठलेही भीमसैनिक या भाजप सरकारला मदत करणार नाहीत गेल्या दहा वर्षापासून आमची युती आहे रिपब्लिकन पार्टीची आणि भाजप सरकारची जर यांनी आठवले साहेबांना शिर्डी मतदारसंघामधून तिकीट नाही दिले तर कुठलाही भीमसैनिक या भाजप सरकारवर बहिष्कार टाकेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदास जे आठवले साहेब हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवकांच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास जे आठवले साहेब यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट द्यावे तिकीट देऊन दे रिपब्लिकन चळवळीतले सर्व युवा मतदारांनी हा असा निर्णय घेतलेला आहे की मोठ्या संख्येने रामदास आठवले साहेबांच्या ह्याच्या जागेसाठी तीव्र भावना आहेत युवकांच्या युवकांनी जर युवकांनी ठरवलेलं आहे की रामदास आठवले साहेबांना निवडून द्यायचं आहे शिर्डी मतदारसंघातून जर भाजपने जर आठवले साहेबांना जर तिकीट जर शिर्डी मतदारसंघातून दिलं नाही तर युवक भाजप सरकारचं काम करणार नाही आणि युवकांच्या मतांमध्ये एवढी ताकद आहे की कोणतेही सरकार हे उलतून टाकू शकतात त्यासमोर भाजपचा हा युवकांपुढं भाव लागू शकत नाही तर युवकांच्या तीव्र भावना आहेत की शिर्डी मतदारसंघातून आठवले साहेबांना उमेदवारी द्यावी या निर्णय आहे युवकांचा नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा